मेळघाटात होळी उत्साहात साजरी केली जाते. होळीनिमित्त मेळघाटात अनेक ठिकाणी यात्रा महोत्सव भरविले जातात व साजरे केले जातात. त्यातीलच एक जरिदा या ठिकाणी सुद्धा मोठ्या उत्साहात मेघनाथ यात्रा साजरी केली जाते. या ठिकाणी आतापासूनच तयारी सुरू केली असून या ठिकाणी 1984 वर्षी मेघनाथ बाबा या स्तंभाचे लाकूड बसविले होते, परंतु 39 वर्षानंतर हे लाकूड आता बदलविण्यात येणार आहे. खासदार नवनीत राणा यांच्या पुढाकाराने व त्यांच्या स्थानिक विकास निधीमधून या ठिकाणी सौंदर्यीकरण व विकास या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती युवा स्वाभिमानी पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेश वर्मा यांच्या मेघनाथ बाबा नूतनीकरण करण्याच्या मागणीला तसेच आदिवासी बांधवांच्या भावनेला प्रतिसाद देत निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षी होळी जोमाने साजरी करण्यात येईल. तसेच या ठिकाणी लाकूड व सौंदर्य करण्यासाठी 10 लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे, अशी माहिती युवा स्वाभिमान तालुका अध्यक्ष राजेश वर्मा यांनी दिली आहे. जारिदा येथील मेघनाथचे लाकूड पहिले 1984 मध्ये बदलले होते, आता 39 सालानंतर बदलले जाणार आहे. 4,54,000 खासदार निधीमधून नूतनीकरण करण्यात येणार आहे. भक्ताच्या हाताने पूजापाठ करून जंगलातून आणले, त्यावेळी जारेदा गावातील नागरिक होते. तिन्ही लाकूड 45 फूट लांब असून आदिवासी बांधवांनी मेघनाथ बाबांवर मोठी श्रद्धा आहे. लाकूड आणताना लाकडाची पूजा केली जाते, तसेच लाकूड झाडावर कापताना सुद्धा झाडाची पूजा केली जाते. या सर्व ठिकाणी आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात पूजा केली व जरिदा येथे लाकूड आणण्यात आले. याप्रसंगी गावकऱ्यांमध्ये मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. तसेच खासदार नवनीत राणा यांचे आभार मानण्यात आले. मेळघाटातील संस्कृती आगळीवेगळी व निसर्गपूजक आहे, यावरून स्पष्ट दिसून येते. जारिदा येथील मेघनाथ बाबा येथे मोठ्या उत्साहात यात्रा साजरी केली जाते. या ठिकाणच्या विकासासाठी मी निधी दिला आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे होळीमध्ये 4-5 दिवस मी मेळघाटातील माझ्या बांधवांसोबत होळी साजरी करणार आहे. तसेच आदिवासी बांधवांच्या सुखदुःखात सहभागी होणार आहे, अशी प्रतिक्रिया खासदार नवनीत राणा यांनी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, CHIKHALDARA.